नमस्कार, मी लक्ष्मीकांत पोपळे V M W न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज कोपरखैरणे या ठिकाणी आहोत आपण आणि या ठिकाणी बालाजी चित्रपटगृहात थर नावाचा चित्रपट रिलीज झाला आहे आणि हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात रि रिलीज झाला आहे. तरी आपण या कोपरखैरणे या ठिकाणी बालाजी चित्रपटगृहाच्या बाहेर आहोत आणि त्या ठिकाणी चित्रपट पाहून आलेल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. चला तर मग पाहूयात त्यांना कसा वाटला हा चित्रपट. हा चित्रपट तुम्हाला कसा वाटला? हा
छान, सुंदर, मस्त, छान होता.
कसं, कोणाचं काम आवडलं एवढ्यात? काम कोणाचं आवडलं एवढ्या चित्रपटातून?
नाही, सगळ्यांनी सुंदर कामं केली.
तुम्हाला काय वाटतंय?
छान आहे पिक्चर.
कस
छान आहे. सर्वांनी सर्वांनीच ते चांगले कामं केलेली आहे.
हां,
सुंदर. आणि दहीहंडीबद्दल तर खूपच आहे. दहीहंडीबद्दल आता येते, आता काही कार्यकर्त्यांना दहीहंडीच्या लोकांना समजेल कसं थर लावायचे, कसे काय.
अगदी बरोबर. तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट?
छान पिक्चर छान आहे.
हां,
सध्याच्या का काळानुसार ते त्याचा याच्यावर विचार व्हायला पाहिजे.
धन्यवाद. तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट?
छान, एकदम सुंदर मूवी आहे, खूप आवडला.
वा, तुम्हाला कसा वाटला?
खूप छान मूवी आहे.
तुम्हाला कसा आहे चित्रपट हा?
खूपच छान आहे.
वा,
मस्त, छान छान छान.
ओके. कसा वाटला चित्रपट? कसा वाटला तुम्हाला?
खूप छान, खूप छान, मस्त पिक्चर.
ओके. कसा आहे चित्रपट?
मस्त मस्त, छान.
ओके. चित्रपट कसा आहे हा? छान आहे. ओके. स्वामी स्पर्श फिल्म प्रस्तुत विलास चव्हाण निर्मित अमित मोहिते यांनी दिग्दर्शित केलेला थर हा मराठी चित्रपटाचे काल पंधरा ऑगस्ट रोजी कोपरखैरणे येथील बालाजी मल्टिप्लेक्स येथे स्पेशल स्क्रीनिंग झाले. त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लोकनेते माननीय श्री गणेशजी नाईक, आमदार ऐरोली विधानसभा व माननीय श्री संदीपजी नाईक, प्रथम आमदार भाजपा जिल्हाध्यक्ष नवी मुंबई हे उपस्थित होते. यावेळी बोलताना लोकनेते माननीय गणेशजी नाईक यांनी थर चित्रपटाच्या विषयाचे कौतुक केले व असे चांगले चित्रपट यावेत असे मत व्यक्त केले. चित्रपटाचे निर्माते श्री विलास कुंदा वसंत चव्हाण व सहनिर्मात्या सौ वैदेही विलास चव्हाण यांना अशा प्रकारचे दर्जेदार चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला यावेत आणि स्वामी स्पर्श फिल्म प्रस्तुत यांच्याकडून असेच थरावर थर लागोत अशा शुभेच्छा दिल्या.
तसेच हा मराठी चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला असून कोपरखैरणे नवी मुंबई येथील बालाजी मल्टिप्लेक्स या ठिकाणी लागलेला हा शो हाऊसफुल झाला होता. बॉक्स ऑफिसवर प्रेक्षकांची झुंबड उडाली होती. हा चित्रपट सामाजिक विषयावर अवलंबून असून दहीहंडी उत्सव काही दिवसावर आला असताना थर हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला. उपस्थित प्रेक्षकांना हा चित्रपट खूपच आवडला. सगळ्यांनी जवळजवळ अशी प्रतिक्रिया दिली की या पद्धतीचे चित्रपट अजून येण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे चित्रपट पाहायला आलेल्या प्रेक्षकांनी चित्रपटाचे निर्माते विलास चव्हाण आणि दिग्दर्शक अमित मोहिते यांचे तोंड भरून कौतुक केले.
समाजामध्ये होणारी हळहळ याचं चित्रण केल्याचं समजते. एकूणच दहीहंडी या खेळाला खेळाचा दर्जा द्यावा आणि त्याच्यामधून कसल्याही प्रकारचे अपघात न होता लोकांना निखिल आनंद घेता यावा अशा प्रकारची धारणा निर्माण व्हावी, हा एक मेसेज या चित्रपटातून देण्यात आलेला आहे. मी या माध्यमातून सर्वच जनतेला, जे संस्कृती आणि सणांचं जतन करणाऱ्या जनतेला सांगेन, या चित्रपट अवश्य बघा. या नवीन विचाराच्या निर्मात्यांना, दिग्दर्शकाला, कलाकारांना प्रोत्साहन मिळेल अशा प्रकारची आपण सर्वांनी भूमिका घ्यावी ही सदिच्छा.
आज हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित झाला आहे. त्यातली त्यात नवी मुंबईतील बालाजी चित्रपटगृहात सुद्धा हा चित्रपट दाखवण्यात येत आहे. तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया?
मी सगळ्यांना हेच आवाहन करेन की हा पिक्चर चित्रपटगृहात येऊन पहा. एक सोशल मेसेज आहे. आम्ही आत्तापर्यंत आऊट नव्हतं केलं, पण आता पिक्चर थिएटरमध्ये आऊट झालेलं आहे. तर आम्हाला हेच सांगायला आवडेल की एक सामाजिक विषय आहे. दहीहंडीमध्ये सगळीजणं एन्जॉय करतात. दहीहंडी हा आपला सण आहे, पण तो सण साजरी करताना त्या दहीहंडीनंतर जो एखादा गोविंदा जखमी होतो किंवा मृत्युमुखी पावतो, त्याच्यानंतर त्यांच्या घरातल्यांची काय धावपळ होते, त्यांच्या घरातल्यांवर काय बीतते, ते कसे सफर करतात, मग ते एक दिवस असो, दोन दिवस असो किंवा दोन वर्ष असो, त्यांना हॉस्पिटलच्या फेऱ्या माराव्या लागतात, त्यांना ते सगळं सहन करावं लागतं. तर ह्या सगळ्याचा आशय दाखवणारा आमचा चित्रपट आहे. तर मी सगळ्यांना विनंती करतो की ते चित्रपटगृहात येऊन हा पिक्चर पाहावा.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. कॅमेरामन मदन कुलकर्णीसह मी लक्ष्मीकांत पोपळे, V M W news, Koparkhairane.